श्री स्वामी समर्थ. आता लवकरच शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस हा सुरू होणार आहे. तर त्याच्या अगोदर म्हटलं असा छान व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. म्हणजे जे आपण घट बसवतो तर सगळ्यांकडे सगळीकडे ही प्रथा आहे की घट बसवायची, पण मग ते प्रत्येक ठिकाणी त्यांच्या परंपरेनुसार घट बसवले जातात. पण जे घट बसवले जातात तर कोणाला माहीत नसतं की घट बसवल्यानंतर त्याच्यात माती कोणती वापरायची किंवा कशी वापरायची, त्याच्यामध्ये धान्य कोणते घ्यायचं, कशा प्रकारचं घ्यायचं आणि ते कसं घ्यायचं, ज्याच्यामुळे आपला घट एकदम छान दाटसर, एकदम हिरवागार आणि टवटवीत असा उगवेल. तर त्यासाठी काय करायचं तर बघा, जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांकडून नकळतपणे या चुका होत असतात आणि या चुकांमुळे तुमचा घट हा दाटसर, हिरवागार, टवटवीत आणि उंच उगवत नाही. आपण घट घातल्यावरती प्रत्येकालाच असं वाटतं की आपले घट अतिशय छान हिरवा आणि दाट उगवावा, पण काही का चुकांमुळे काही जणांचं असं होतं की घटस्थापना केल्यावरती त्यांचं धान्य चांगलं उगवत नाही किंवा घटाला पुरा येतो, वास येतो. काही जणांचं धान्य हे उगवतं पण ते पिवळं पडतं किंवा काही जणांचं धान्य हे कुजतं, त्यामुळेच घटच उगवत नाही. अशा समस्या अनेक जणांना येत असतात. पण प्रत्येकालाच वाटत असतं की आपले हे घट चांगले उगवून यावेत, कारण घट चांगले उगवण्यामागे सुद्धा काहीतरी चांगले संकेत असतात. कारण अशी मान्यता आहे की आपला घट जेव्हा चांगला उगवतो आणि जास्त उगवेल तेवढी जास्त आपल्या घराण्याची भरभराट होते, आपल्या शेतामध्ये पिकाला चांगला बहर येतो किंवा आपल्याकडे जे काही आहे ते सगळं भरभरून येतं. असे काहीसे विचार संकेत यामागे आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे घट चांगले उगवण्यासाठी काही टिप्स देणार आहे. जर तुम्ही या टिप्स वापरून घटस्थापना केली तर तुमचा घट अतिशय चांगला आणि दाटच उगवेल, कारण घट जेवढा जास्त चांगला उगवणार तेवढंच ते आपल्यासाठी शुभ असतं. त्यामुळे आपण घट उगवण्यासाठी अशा काही टिप्स पाहणार आहोत की तुमचा घट हा नक्कीच चांगला उगवणार. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर त्यातली सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घटस्थापना करण्यासाठी आपण जी माती वापरणार आहोत तर ती शक्यतो रानातली काळी माती वापरावी. आपण या दिवशी ही माती देवासाठी किंवा घटासाठी वापरतोय, त्यामुळे हिला वावरी असं म्हणतात किंवा काही ठिकाणी वेदिका पण म्हणतात. तर अशी वावरी आपल्याला घ्यायची आहे. बाहेरची कुठलीही पांढरी किंवा लाल माती शक्यतो या घटासाठी वापरू नका, कारण त्यामध्ये घट हे चांगले उगवत नाहीत. शेतातल्या मातीमध्ये घट अतिशय चांगले उगवतात. फक्त रानातली आपण काळी माती वापरत असताना ती आपल्याला अजिबात चाळून घ्यायची नाही, उलट ती माती थोडीशी जाडसरच असावी, त्यामध्ये मातीचे थोडे थोडे खडे असावेत.
खूप एकदम बारीक माती आपल्याला घ्यायची नाही, कारण आपण खूप बारीक माती घेतली किंवा चाळून घेतली आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकलं तर त्याचा खूप चिखल होतो, ती माती दबली जाते. त्यामुळे थोडीशी जाडसर माती घ्यायची की त्यामध्ये मातीचे थोडे थोडे खडे असावेत, त्यामुळे ती माती भुसभुशीत राहते. जर माती एकदमच तुमच्याकडे मऊ असेल तर त्यामध्ये थोडेसे वाळूचे खडे आणून मिक्स करा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना आपण पेरण्यासाठी जे धान्य वापरतो ते अनेक जण पाच, सात, नऊ प्रकारचे घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याच पद्धतीने तुम्ही ते घेऊ शकता. मात्र हे धान्य पण चांगलं असावं. गावाकडे अजूनही शेतकऱ्यांकडून असं धान्य मागून आणलं जातं एकमेकांकडून आणि मग घटस्थापना केली जाते. पण आता हल्ली शहरामध्ये असं तर धान्य मिळत नाही, विकत मिळतं. एका पुडीमध्ये मिक्स धान्य ते ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. पण ते धान्य मात्र मोठे आणि टपोरे असावे. पोकळ, कुजलेले किंवा जुने धान्य असतील तर ते धान्य यासाठी वापरू नका किंवा बारीक कण्या पण घेऊ नका. धान्य चांगले मोठे बघून घ्या. आणि जरी तुम्हाला असं वाटत असेल की या धान्यामध्ये बरेचसे पोकळ धान्य आहे तर काय करायचं, एका वाटीमध्ये ते धान्य घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं. त्यामुळे काय होतं, पोकळ धान्य वरती येतं आणि टपोरे धान्य खाली बसतं आणि मग वरती आलेलं पोकळ धान्य हे काढून टाकू शकतो आणि खाली उरलेलं चांगलं धान्य हे आपण घटस्थापने करण्यासाठी वापरू शकतो. मग काय, आपण चांगलं धान्य पेरलं तर ते अर्थातच चांगलं उगवणार आहे. तसेच काही जणांना असं पण वाटतं की आमचं धान्य अजिबातच उगवत नाही, त्या धान्याला अंकुरच फुटत नाही. तर त्यांनी काय करायचं, ते धान्य एका वाटीत पाणी घेऊन एक दोन चार तास भिजू घालू शकता किंवा आदल्या रात्री पाण्यामध्ये भिजत घाला तरीसुद्धा चालेल. आणि मग घटस्थापना करताना ते धान्य तुम्ही मातीमध्ये पेरू शकता. यामुळे काय होतं, धान्य भिजवल्यामुळे त्या धान्याला लगेच अंकुर फुटतात आणि पुढच्या नऊ दिवसांमध्ये आपले घट खूप दाट आणि छान उगवतात. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे घट कशामध्ये घालायचे. आता काही जण टोपलीमध्ये घालतात, काही जण केळीच्या पानावरती घालतात, मात्र बऱ्याच ठिकाणी पत्रावळीवरती पण हे घट घातले जातात. तुम्ही पत्रावळीवरती घालणार असाल तर ती पत्रावळी एका ताटात ठेवून त्यामध्ये तुम्ही घट घालू शकता किंवा छोट्या स्टीलच्या पाटीमध्ये कोंड्यामध्ये ती पत्रावळी ठेवली तरी पण चालते. पण अगदीच खूप छोटं भांडं घेऊ नका, कारण काही जण टोपलीत घालतात, टोपलीत पण खूप छान घट उगवतात. पण तुमच्याकडे परंपरेनुसारची पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. टोपलीत जरी घातलं तरी त्याखाली एखादे ताट ठेवा, कारण जास्तीचं झालेलं पाणी त्या डब्यामध्ये ताटात खाली साचते आणि आवश्यक तेवढंच पाणी त्या घटाला मिळतं. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये जरी घट घातले तरी ते चांगले उगवतील आणि पत्रावळीवरती घातले तरी पण ते चांगले उगवतील. फक्त त्या घटाची योग्य प्रकारे आपल्याला काळजी घ्यावी लागते.
त्याचबरोबर बऱ्याच जणांचे धान्य हे उगवत नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली कल्पना आहे. त्यांनी काय करायचं, आपली जी काही मका किंवा मोठं मोठं धान्य आहे, मका असेल किंवा खपली असेल, तर असं मोठं धान्य आपल्याला मातीमध्ये टोचायचं आहे, मातीमध्ये पेरायचं आहे. त्याचं टोक मात्र वरती यायला हवं, अशा पद्धतीने ते मातीमध्ये पेरायचं. तुम्ही मका, खपली अशा प्रकारे मोठं धान्य पेरू शकता आणि छोटं धान्य हे पसरून टाकू शकता. यामुळे पण तुमचे घट हे अतिशय चांगले उगवण्यास मदत होते. आणि गव्हाचं प्रमाण हे जास्त ठेवा इतर धान्यापेक्षा, त्यामुळे घट देखील छान उगवतो आणि छान दिसतो. त्याचबरोबर घटस्थापना करण्यासाठी अनेक जण मातीचा घट वापरतात, म्हणजे जो मातीचा कलश आपण वापरतो त्याला मातीचा घट असे म्हणतात. काही ठिकाणी तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या सुद्धा वापरला जातो. तर तुमच्याकडे तशीच पद्धत असेल तर तुम्ही तेच वापरा, पण तुमच्याकडे तशी काही पद्धत नसेल तर मात्र शक्यतो तुम्ही मातीचाच घट वापरा. कारण आपण जर मातीचा घट वापरला तर मातीच्या घटातून सतत थेंब थेंब पाणी हे पाझरत राहतं आणि आपल्या घटाला आवश्यक तेवढं थोडं थोडं पाणी मिळत राहतं, त्यामुळे घटसुद्धा चांगले उगवतात. त्यानंतर जेव्हा आपण घरामध्ये घटस्थापना करतो तर घरातील कोणीही येतं आणि त्या घटाला पाणी घालतं, असं पण करणं चुकीचं आहे. कारण आपण जी घटस्थापना केलेली असते त्या घटाला योग्य त्या प्रमाणात आवश्यक तेवढं पाणी मिळालं तरच ते घट चांगले उगवतात. फक्त पाण्यावरच त्या घटाची वाढ वगैरे अवलंबून असते, त्यामुळे पाणी योग्य प्रमाणातच मिळालं पाहिजे. उगीच दररोज घटाला पाणी घालून चिखल करायचा नाही, फक्त ती माती ओलसर राहील एवढंच पाणी त्यावरती आपल्याला शिंपडायचं आहे. अगदीच ग्लासने किंवा तांब्याने अजिबात ओतायचं नाही. आणि त्यामध्ये जर तुम्ही मातीचा घट ठेवलेला असेल तर त्यातून पण थोडंसं पाणी हे पाझरत राहतं, त्यामुळे आवश्यक तेवढंच पाणी घटाला घालायचं आहे. तुम्ही दररोज सकाळी घटाची पूजा करताना फक्त एकदा पाणी शिंपडलं तरीही चालेल किंवा एक दिवसाआड जरी पाणी घातलं तरीसुद्धा चालेल, किंवा एखादं झेंडूचं फूल पाण्यामध्ये बुडवावे व त्याने पाणी संपूर्ण घटाला शिंपडावे, त्यामुळे घटाला जास्त प्रमाणात पाणी होत नाही. मात्र दिवसातून दोन तीन वेळा अशा प्रकारे पाणी अजिबात घटाला घालू नका. नंतर आपल्याला वरची माती थोडीशी कोरडी दिसायला लागली की मगच त्यावरती पाणी शिंपडा, कारण घटामध्ये जर जास्त पाणी झालं तर त्यामधील धान्य हे कुजतं, घटाला बुरशी लागते, वास येतो किंवा उगवलेला घट असेल तरीही तो पिवळा पडतो. त्यामुळे त्याच्या गरजेप्रमाणे जर त्याला पाणी दिलं तर तुमचे घट मात्र नक्कीच चांगले उगवणार आहेत. त्याबरोबरच अनेक जण काय करतात, मातीमध्ये सर्व धान्य मिक्स करतात आणि मग घटस्थापना करतात. मग त्यामुळे काय होतं, बरेच धान्य हे तळाशी जाऊन बसतं आणि आपण जर जास्त मातीचा थर लावल्यामुळे ते फार वरती येऊ शकत नाही, अंकुर फुटून त्यामुळे खालच्या खाली ते धान्य कुजून जातं. त्यामुळे शक्यतो तसं न करता आधी तुम्ही मातीचा जाडसर थर लावा, त्यानंतर धान्य पसरून मातीचा पातळ थर लावा. यामुळे धान्य हे चांगले उगवण्यास मदत होते आणि धान्याला अंकुर पण लवकर फुटतात.
म्हणजे काय करायचे, पत्रावळी घ्या, त्यावरती मातीचा जाड थर घ्या, त्यावरती मिक्स धान्य टाका आणि वरती पातळ थर मातीचा पुन्हा द्या. आणि हेही लक्षात ठेवा, मातीचा थर दिल्यावरती मधोमध मातीचा कलश ठेवा आणि नंतर बाजूने धान्य टाकावे, जेणेकरून कलशाखाली धान्य येणार नाही आणि त्यामुळे कलश हा वाकडा होणार नाही. तसेच पत्रावळी घेताना जी प्लास्टिकवाली पत्रावळी असते तर ती घ्यायची नाही, ज्याच्यामध्ये पाणी झिरपेल, नाहीतर मग प्लास्टिकमधून आपले जे धान्याचे मोड असतात ते व्यवस्थित येत नाहीत, कारण ते पाणी धरून ठेवतात आणि पाणी धरून ठेवलं नाही पाहिजे, ते पाणी सोडलं गेलं पाहिजे. म्हणून शक्यतो पानांची पत्रावळी असते तीच वापरायची. पर्याय नसेल तर पत्रावळीचं प्लास्टिक काढा. माती एकदम खूपच अशी चिकट असेल जी पाणी धरून ठेवते तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडे जी बारीक बारीक अशी वाळू असते तर ती वाळू आणून त्याच्यामध्ये मिक्स करू शकता आणि मग ती माती वापरा, त्यामुळे घटात पाणी हे साचून राहणार नाही. आता प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळ्या परंपरा किंवा या दिवसात शेतात जे पिकतं ते घटामध्ये टाकतो, तर ते प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं धान्य पिकवलं जातं. बघा, या घटामध्ये आपण पाच, सात, नऊ धान्य घेतो. त्यामध्ये जवस, ज्वारी, गहू आणि बाजरी, हरभरा, मूग, तांदूळ, मका कोणी घेत असतं किंवा तीळ कोणी घेतात. असं हे धान्य तुमच्याकडे जशी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही पाच घ्या, सात घ्या, जर तुमच्याकडे जे धान्य असेल त्या पद्धतीने तुम्ही घ्या. आणि गहू जास्त प्रमाणात घ्यायचे, कारण गव्हामुळे छान असा दाट असा आपला जो घट असतो तो छान उगवतो, दाटसर आणि छान हिरवागार दिसतो, म्हणून गव्हाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप जास्त पण धान्य टाकायचं नाही आणि खूप जास्त कमी पण टाकायचं नाही, ते व्यवस्थित सगळीकडे पसरून टाकायचं. खूप जास्त दाट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. आणि या पद्धतीने तुम्ही इथे धान्य टाका आणि त्याच्यावरून छान अशी माती पसरवून त्या मातीचा थर द्या. माती दाबू नका, तसेच पत्रावळीवरती खूप जास्त भरून पण माती घ्यायची नाही. तसेच मातीवरती अजिबात फुलं कोणतीही ठेवायची नाही. फुलं ठेवायची असेल तर बाहेरच्या बाजूलाच ठेवून द्या, कारण मग तिथे फूल ठेवल्यानंतर ते कुजून जाते आणि मग तिथलं ते धान्य आहे ते व्यवस्थित येत नाही, ते पिवळं पडतं, त्याला बुरशी लागते आणि तिथल्या त्या धान्याचा मोडच येत नाही. आपण घट हा देवांच्या समोर बसवतो, पण मग नऊ दिवस आपण देवांना पण हलवत नाही किंवा अंघोळ घालत नाही. त्या पद्धतीने आता तुमच्याकडे कशी पद्धत असेल, आमच्याकडे नऊ दिवस देव हे अजिबात हलवत नाहीत. बघा, जर देवघर जरा अडगळीमध्ये असेल तरी पण थोडासा प्रॉब्लेम होतो, म्हणून मग आपण ज्या समया लावतो तर त्या समया इतक्या पण जवळ जास्त लावायच्या नाहीत किंवा जास्त लांब पण लावायच्या नाही, म्हणजे ज्याची ऊब आपल्या त्या घटाला किंवा जिथे आपण हे धान्य पेरतो त्याला ऊब लागली पाहिजे, त्यामुळे धान्य हे चांगलं उगवून येतं. बघा, आता बाजारामध्ये काचेचे आवरण असलेले दिवे मिळतात, त्या पद्धतीचे तुम्ही दिवे वापरू शकता, म्हणजे दिवा विझणार नाही, त्यामुळे दिव्याचा उबदारपणा तर मिळेल आणि थोडीशी हवा जरी लागली तरी त्याचबरोबर योग्य तेवढं पाणी मिळालं तर घट नक्कीच हा चांगला उगवणार आहे.
बरेच जण काय करतात, चूक करतात की वावरी एखाद्या परातीमध्ये घेतात, त्यामध्ये सगळं धान्य मिक्स करतात, ते धान्य या आपल्या ज्याच्यात तुम्ही घट पेरणार आहात त्यामध्ये टाकतात आणि शेवटी त्याच्यावर कलश ठेवतात. मग काय होतं, बरंचसं धान्य हे कलशाच्या खाली जातं आणि जेव्हा आपण पाणी वगैरे टाकतो त्यावेळेला त्या धान्याला अंकुर फुटतात, मुळ्या येतात आणि त्या मुळ्या आल्यामुळे तो कलश आपला वाकडा होऊ शकतो किंवा कलशावरती असलेला नारळ हा पडू शकतो. ही बऱ्याच जणांची प्रत्येक वर्षीची चूक होते. त्यामुळे सुरुवातीलाच आपण मध्यभागी खड्डा केला, त्यामध्ये धान्य टाकलं नाही, डायरेक्ट त्याच्यामध्ये कलश ठेवला आणि बाजूने धान्य पेरलं तर मग त्याच्या खाली ज्या मुळ्या वगैरे असतात त्या जात नाहीत आणि आपला कलश हा वाकडा होत नाही किंवा त्यावरच असणारा नारळ आहे तो खाली पडत नाही. आणि वावरीवर धान्य पेरताना हलक्या हाताने ते धान्य टाकायचे, खूप जवळजवळ दाटसर टाकायचं नाही. मी जवळजवळ टाकलं म्हणजे माझा घट दाटसर उगवेल असं काही नसतं. हलक्या हाताने फक्त ते धान्य चहूबाजूने आपल्याला स्प्रेड करायचं आहे आणि हाताने त्याला दाबून घ्यायचं आहे. घट चांगलं न उगवण्याचं हे सुद्धा एक कारण असू शकतं, ते म्हणजे ज्या रूममध्ये, ज्या खोलीमध्ये तुम्ही घटस्थापना केलेली आहे त्या खोलीमध्ये अजिबातच सूर्यप्रकाश येत नसेल, भलेही सूर्याची किरणं नाही आली तरी सूर्यप्रकाश तरी यायला हवा, कारण अंधाऱ्या रूममध्ये घट व्यवस्थित आणि चांगला उगवत नाही. अंधाऱ्या रूममध्ये घट असेल तर त्याला बुरशी येते किंवा तो घट पिवळा पडतो किंवा बऱ्याच वेळेला त्या धान्याला अंकुरच फुटत नाही. मग तुम्ही काय करू शकता की ज्या रूममध्ये घटस्थापना केलेली आहे दिवसभर त्या रूममध्ये जर खिडकी असेल तर पडदा उघडा ठेवून ठेवायचा, दरवाजा असेल तर दरवाजा उघडून ठेवायचा, म्हणजे त्या घरामध्ये बाहेरची हवा खेळती राहील आणि सूर्यप्रकाशसुद्धा आपल्या घरामध्ये येईल. तसेच घट पेरताना तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्हाला मनातील मनात जपायचा आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या तुम्हाला काय वाटतं, कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात, तुमच्या संसारात काय काय चांगलं व्हावं, अशा चांगल्या सकारात्मक गोष्टींचा विचार करत करत आपल्याला हा घट पेरायचा आहे. आणि तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही नवार मंत्र म्हणू शकता. ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे. आपली कुलदेवी कोणतीही असू द्या, आपण नवार मंत्र हा म्हणू शकतो. अशा प्रकारे जर का तुम्ही या सगळ्या टिप्स वापरून घट बसवले तर घट तुमचे अतिशय छान, दाट आणि हिरवेगारच उगवतील. त्यामुळे या टिप्स नक्की वापरून तुम्ही घटस्थापना करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही अजूनही आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.